झालं बा डोकं बिकं इचरून आता. आता आहे ना झालं माझं आवरून. शेजारीन बाई तुमचा टीव्ही आमच्या पोराला पाहू द्या, बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या. बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या.
अहो मी काय म्हणते, काय गा काय गाणं म्हणून राहिले तुम्ही?
हा काय नाही काय नाही, हे आवरितोय त्याच्यामुळं आलं देणार. काय नाही काय नाही,
अहो तुम्ही इकडे या बर.
आलो आलो थांब आलो.
हं.
नाम्याचा गोम्यानं गोम्याचा चिम्यानं भीत्याला चिटकला, बाब्या हळूच सटकला. आलो आलो, काय म्हणते काय नाही.
अगं आई ग, लय डोकं दुखू राहिलं बाई. आणि यांचं काय चाललं तिकडं गाणं म्हणून राहिले नुसतं. इकडं माणूस हाका मारू मारू दमत. बाबा बाबा नुसतं अंकास मासू राहिले. आता आहे ना डोकं असं करकसून बांधूनच टाकीते बाई. आई आई ग, कस काय एवढं डोकं दुखायला लागलं काय बाई. तरी सकाळपासून मला थोडी जर जर आल्यासारखं वाटतच होतं, तरी मी भांडे घासले, धुणं धुतलं, सगळं काम आवरलं. हा अहो आले का नाही तुम्ही इकडं?
आलो आलो.
बापरे, झोपूनच घेते आता. आई ग, आई ग, बाई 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 बाई, काय दुःख राहिलं डोकं, अंगाई गरम झालं.
काय झालं ग तुला?
अहो ऐका ना, असं डोकं लय दुखू राहिलं बाई माझं.
हा डोकं दुखलं?
अहो लय डोकं दुखू राहिलं.
एक काम कर, थोडी उठून बस.
अहो आता उठू इथं काय मला?
हा थोडी बस ना.
आई आई बसवानाच झालं म्हणून तर पडून घेतलं. आणि वडणीनी ना असं डोकं आवळून घेतलं बाई करकसून, असं दुःख राहिलं.
हा हा अगं शांता, का पण दुःख राहिलं?
हा अहो ताप बी आला ना.
तापही आलाय ग. मग एक काम करते का, दवाखान्यात येते का?
हा नका बाई, ते दवाखान्यात गेलं का तो डॉक्टर इंजेक्शन मारितो, मला लय भीती वाटते इंजेक्शन.
अहो तुला त्या इंजेक्शनाची भीती वाटती, डॉक्टरलाही भीती, मग खाती काय तू?
खाती काय?
हा गोळी घ्यायला नाही म्हणती, मग मी ना तू डॉक्टर कडे यायला नाही म्हणती ना, मग मी जातो आणि गोळ्या घेऊन येतो डोक्याच्या.
हा नका बाई. हा
थांब मी दाबितो, थांब.
हा हा हा
ऐक, मी जाऊन गोळ्या घेऊन येतो,
असं करते का तुम्ही?
मग गोळ्या खाशील ना?
का बाई डोकं दाबलं का थोडं बरं वाटतो.
अगं होतंय, ये वातावरण खराब झालं ना.
हा बरं मी काय म्हणते, आता खावाच लागतील, एवढं डोकं दुखू राहिलं.
गोळ्या खाशील ना? हा
अं, तुम्ही गोळ्या घेऊन या मग मी झोपते तवर.
हा मी घेऊन येतो गोळ्या, तू झोप, मी ना वरून ब्लँकेट टाकून देतो तो.
हा हा द्या, थोडी थंडी वाजल्यासारखं बी झालंय हो.
हा एक टाकीतो, झोप
हा बरोबर आहे.
झोप झोप. ही घे अजून एक उशी धर,
हा
धर अशी.
हा लवकर या बर का.
हा आलो, लगेच येतो बाई, झोप आता. हा मी येतो गोळ्या घेऊन इतक्यात.
हा हम्म. बाई लय थंडी वाजू राहिली, डोकं लय दुखू राहिलं. हे गेले आता गोळी आणायला, गोळी आणली का लगेच घेऊन टाकते, म्हणजे मला जरासं बरं वाटेल. आता थोडीशी झोपूनच घेते तवर.
गोयंद्या काय रे, कुठे चालला? हा का, बर जाय जाय, ठीक आहे. आता आहे ना गोयंद्या गेलाय कुठंतरी बाहेर बघा. आता त्याच्या घरात आहे ना जाऊन पाहतो, घरात वहिनी आहे का काय पाहतो ना. अरे दार तर उघडाची. हं अरे तो गोयंद्या दरवाजा लावून नाही गेला, तसाच गेला. चला आता सगळे मोकळे, चाल गपचिप निघून.
अजून झोपेलच आहे काही न बा. शांता, अय शांता, शांता, उठ ना, उठ, गोळ्या घ्यायच्या, उठ.
हम्म. गोळ्या?
हा उठ, आणल्या.
हो तुम्ही तर आत्ताच आले ना.
कुठून?
आता येऊन गेले ना इतक्यात मागाशी.
अगं आत्ता आलो नीड येऊन बसलोय. हा तू का तापामध्ये बरमळू राहिली काय? उठ बरं, पाहिल्या गोळ्या घे, उठ.
आई गं. आई आई गं.
तुला आहे ना तापामध्ये तू बरमाळू राहिली म्हणा, आत्ता इड होते ना आणि कुठं गेले. अगं मी आज तशी घरात आलोय.
आत्ताशी घरात आले?
मग
हो गबासा, काहीतरी खोटं नाटं नका सांगू बरं.
काय झालं?
आता येऊन आणि इड ब्लँकेट मध्ये घुसले न सगळं करून गेले आणि म्हणते मी आत्ताच आलो.
आईला करून गेले? काय करून गेलो?
आव ते रोज.
रोज करतो तस तो डोक्यात फरक पडलाय.
हा.
अगं मी मेडिकल मध्ये गेलो, तिथं गर्दी होती, टाइम लागला, मग इड आलोय.
हो तुम्ही मला काहीतरी चाटा मारू नका बरं का.
हं?
मी आजारी म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नका. एक तर माझं डोकं दुखू राहिलं, मी काही बोलले नाही, तुम्हाला विचारलं बी नाही मी तुम्ही कधी आले आणि काय करताय, काहीच विचारलं नाही. मी गप्प पडून राहिले होते, माझं अंग दुखतंय.
अगं शांता, तुला आहे ना असा भ्रम झाला म्हणजे तू या तापामध्ये बरमळू राहिली.
अ माझी डोकं लावू नका.
हा
इतक्यात आले आणि चाळे करून गेले वरून म्हणते मी नाही आलो मी नाही आलो.
या बाई शांता, मला माहित राहत तो काही दुखायला लागलं का तू नुसती अशी चिडचिडच करीत राहते, हे मला माहिती आहे. पहिले फोन तू खोल
अहो चिडचिड नाही करीत मी, मला चांगलं आठवू राहिले. तुम्ही आले होते, मला इकडं तिकडं हात लावला आणि ते काय काय केलं आणि वरून म्हणते मी नाही आलो मी नाही आलो.
चल हात लावला आणि काय काय केलं. हं आईला मी तर नाही आलो. आईला ही अशी काय बरमाळू राहिली. हं म्हणते तुम्ही आले मा पै मला येऊन खेटले, नको ते ते चाळे केले. हं आईला मी तर काहीच करेल नाही, मी मेडिकलमध्ये गेलो ना आत्ताच आलो. हं?
काय मीच काय करेल नाही, करूनचे करून वरून मीच काय करेल नाही. तुम्हीच येऊन गेले.
अगं नाही ग, मी नाही आलो शांता. तू एक काम कर, ती गोळी घे आधी आणि मग ये ना, मग काय बोलायचं तुला बोल.
हं.
दरी पाकिट का मी पाणी देतो तुला.
फरक पडेल ना हो डोक्याला?
हो लगेच, तो मेडिकलवाला एकच नंबर आहे, आपण कायम जातो बाय.
हा.
घे.
घे तेवढी तू गोळी घेतल्याशिवाय ना डोकं राहायचं नाही ते बरोबर बोलशील. यायला इथं अशी म्हणते, मला विचारात पडलं बा. घेतली ना?
घेतली बाई. अहो मी काय म्हणते, मी झोपते बरं का थोडस.
हा हा तो गोळी घेतली ना?
हा.
झोप झोप झोप, थोडा घाम येईल आता गोळीना.
हम्म.
आईला मी विचारात पडलो बा. हं ही म्हणते तुम्ही चालते, मला चिटकून झोपले, नको ते केलं, रोज करतो तेच केलं. अरे नाही बा, मी मेडिकल मध्ये गेलो, एक तास लागला मला.
अहो काय तुमची बडबड चालली सारखी.
अगं तसं नाही, तो तो विचारातच पाडलं ना मला.
तुम्ही खरंच नाही आले?
अगं मी काच आलोय.
अहो मग आलं कोण? अहो तुम्ही माझ्या असा हात टाकला, असं तोंडाला तोंड लावलं आणि पांघरून तुम्ही घेतलं वडून, आणि तुम्ही म्हणताय कुशाल मी नाही आलो, मग आलं कोण? हं? काय बोलू राहिले तुम्ही?
थांब थांब
एक तर मला आजारी म्हणून तुम्ही काहीतरी खोटं नाटक सांगा त्यांना उगाच आपलं.
थांब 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 का शांती, आता माझ्या लाईटी पेटल्या.
काय झालं?
अरे मला जाता जाताय ना तो बाबण्या भेटला होता.
हा बाबण्या?
हा खाली खाली राहतो पाय शेवट.
हा तो आपल्या शेजारचा.
हा तो बाबण्या भेटला होता.
हा हा हा
मी खाली चाललो ना तेव्हा तो वर येतो होता.
हा हा का?
तो मला एवढा बोलला, म्हण ए गोंद्या कुठं चालला?
हा हा हा
म्हणलं बायको आजारी आहे, हे मेडिकल मध्ये ना तिला डोक्याच्या गोळ्या आणायला चाललो.
हा बया, आणि दार उघडं होतं का पुढचं आपलं?
बराबर आहे बर का. दार आहे ना माझ्याकडून उघडच राहिलं होतं, दार उघड होतं बर का. मी आत्ता आलो ना तवय दार उघडच होत.
हा.
तो हरामखोरच आला, त्याच्या आईचा नालायक त्याचे त्या बाबण्याचा आहे ना मी नळीचा घोटच घेतो. थांब. हा घरात घुसला, मा बायकोच्या आथुरणात घुसला. एवढा पापी असेल मला माहित नव्हता हा बाबण्या. हं
अहो एवढा काल आवाज वाढू राहिले, आजूबाजूनी लोक ऐकतील ना. इड म्हणशील काय चाललंय यांचं दोघांचं नवरा बायकोंचं. तुम्हाला कळत नाही का दरवाजा बिरवाजा नीट बाहेरून लावून जायचा? एक तर मी माझ्या आजारामध्ये इड झोपेल.
तसं नाही झालं शांता.
मग
अगं तू काय आजारी झाली का? माई आहे ना त तन म म होऊन जाते. मग मी जातो बघ पटक्यान निघून. त्याच्या आईला त्या बबण्याचे, त्याच्या आईला त्या बबण्याचे, त्याचा आहे ना एका रट्ट्यात पाणी पाहिजे तो त्याला.
अहो मी काय म्हणू राहिले,
मला गोईंद्या म्हण.
जाऊ द्या ना आता, द्या ना सोडून. लोकांनी ऐकलं तर काय म्हणतील, मी तुमची बायकोच आहे ना.
अगं शांती, मी त्याची अशी मुंडी दडी तशी पीठ घालून टाकी.
म्हणजे
त्या बाबण्याना माई बायको आजारी असताना असा फायदा घेतल्या. बर बर बाबण्या याद राख बाबण्या, तू खूनच करीन.
हा?
आणि का काय तुला काही समजत नाही का?
अहो माव का ओरडू राहिली, मी आजारी, तुम्हाला कळत नाही.
अगं तू लाख आजारी पण तुला काही कळत नाही का? आपला नवरा शेजारी रोज झोपतो, हं? त्याचा स्पर्श तुला रोज होतो, त्याच्या मिशा, त्याचे डोक्याचे केस, हं? त्याचे काही हात पाय तुला काहीच ओळखू आलं नाही का? ते तुला एवढं कळालं नाही का आपल्या नवऱ्याचा स्पर्श आणि दुसऱ्या नवरी दुसऱ्या माणसाचा स्पर्श हा तुला कळाला नाही? अगं तू बाई आहे का काय आहे मग?
अहो मला कसं कळणार हो, मी तर आजाराच्या याच्यात झोपेल होते ना.
का ग शांता, काय बोलत ती तू? किती वर्ष झाले आपल्या लग्नाला सांग बर?
आपल्या लग्नाला झाले ना दहा वर्ष.
दहा वर्ष झाले बरोबर.
हा.
मग तुला आज पोत दहा वर्षात तुला माझा स्पर्श कळाला नाही का?
अहो मला तुमचं स्पर्श कळतो ना.
आणि मग आज का अशी नादान झाली तू?
अहो मला ते आजाराच्या गुंगीत होते ना मी, डोकं दुखत होतं. मला असं वाटलं आता तुम्ही कधी बी नेहमी येऊन मागून चिटकात्या ना, मला असं वाटलं तुम्ही चिटाकले ना, म्हणजे ते आता तुम्ही मा
म्हणजे तोय मागूनच चिटाकला का? म्हणजे शांते तो सुद्धा मागून लटकला का?
हा अहो अहो मागूनच आलं ना, मला कळालंच नाही.
ऐक शांती, मी जसा तुला मागून करतो हा तसा तोय मागूनच येऊन बी लागला का करायला?
हा हा अहो गप्प बसा ना, काही काय बोलू राहिले तुम्ही.
अहो काही काय बोलू राहिले म्हणजे तुला तो मागून तुला जेव्हा बी लागला त्याच्याच मुळे तुला वाटलं का मीच आलो बा.
हा आता तुम्ही नेहमी असे मागून चिटकात्या ना,
मला ती सवय लागली.
मग आता तुम्ही सांगा याच्यात माई काही चूक आहे? आता मला असं वाटलं का तुम्हीच आले काय आणि तुम्हीच मला असे चिटकून राहिले, मग मी काहीच बोलले नाही. त्याच्यात माझं डोकं दुखत होतं, मग मी अशीच पडून राहिले. आणि मग नंतर तुम्ही आले आणि तुम्ही म्हणता धर या गोळ्या, मी आत्ताच आलोय, आमकन तमकन, मग आलं कोण
बरोबर शांता, तो बबण्याचा आला, तोच येऊन ये ना तुला मागून कार्यक्रम तो आला करून गेला.
मागून?
हा तुला सुद्धा का ग, तुला सुद्धा काही वाटत का? उद्या तो कांबळ्यात कुणी येऊन मागूनच शिरत, मग तुला वाटेल का मीच आहे, मीच आहे, तो नवराच?
बरं मी काय म्हणते, जे झालं ते गंगेला मिळालं, आता जाऊ द्या.
हा पण मग करून बिरून गेला तो आणि तुला सावरून नाही गेला का?
मला जागच आली कुठं, मी तशी पडेल तशीच पडेल आहे मी.
बरं मी काय म्हणते ऐका ना, ते ना शेजारी पाजारी ना भिंतीला कान राहत्या.
अरे बाबा काय बायको. हं? हा बायको आहे.
आता मी कोण आहे तुमची? बायकोच आहे ना.
हम्म, हा
हा मग माई इज्जत अशी बाहेर प निघली तर चालेल का? दोन जणांनी असं ऐकलं का तो माझ्या बायकोपाशी दुसरा माणूस येऊन झोपला, त्याच्यात इज्जत कोणाची खराब होणार?
नको ग. ओ माझी जाणार.
आणि मग मग आता एक काम करा, झाकली मूठ सव्वा लाखाची. तुम्ही काय आता वरडू नका ना आरडू नका, झाली असेल चूक ना त्याची, जाऊ द्या मरू द्या, परत असं दार उघडं टाकीत जात जाऊ नका बरं का.
नाही आता चुकलो बुवा, आता नाही टाकणार.
हा आणि आता परत कुठं या विषयावर चर्चा बी करू नका.
नाही नाही कुठंच नाही, जाऊ दे, यायला गपचूप बसायचं बुवा.
आता आपणच जर असं केलं सगळं बाहेर सगळी कळ तर लोकांना काय हसूच होतं ना.
नाही ते बरोबर आहे, बाहेर केलं आणि लोकांना काय तेच लागत हसू.
आणि मग
हं? आणि माकू नाही मावालय यार येड काम झालं ना मी अं,
पण ते जाऊ द्या मरू द्या, मस्त वाटलं मला.
काय काय मस्त वाटलं मागून केलं म्हणून.
हा म्हणजे ते अहो तसं नाही हो, म्हणजे मला ना असं डोकं दुखत होतं ना.
मग हा ते शांत झालं.
गबासावं तसं नाही म्हणत मी.
मग
बरं जाऊ द्या, गोळी घेतली ना आता थोडं थोडं डोकं उतरायला लागलं आता.
हा हा मग शांत झालं ना डोकं. का ग शांता, आता तुला एक बोलू का?
हा का हा
तुला झालं मागून काम.
हा
हं? आणि आता माझं काय ग?
अहो आता तुमचं तुम्हाला देते ना, आता तुम्हाला तर दिलंच ना, तुम्ही तर मा नवरा आहे.
मग कवा?
आणि मला मागाशी पण वाटलं तुम्हीच आहे का काय, आणि म्हणून मी एवढी अशी शांत झोपून राहिले.
नाही
नाही तर मला जर वाटलं असतं ना तो बाबणे आहे, तुम्हाला सांगते असं त्याचं मुस्काट झोडलं असतं.
त्याची ना मी पाय
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे ना मी किती डेंजर आहे.
माहिती बा.
हा मग असं दुसऱ्या माणसाला जवळ झोपून देईल का?
मग जाऊ दे, गेलं त्या नाही देणार, नाही देणार.
नाही देईल का मला सांगा बरं. मग त्याचा असा कुच्चा मोडला असता ना बाई, त्याचा मुडदा बसावला त्याचा त्या बाबण्याचा. जाऊ दे मरू दे, आता मी नाही आवाज वाढवीत आणि तुम्ही नका आवाज वाढवीत.
जाऊ दे, आजूबाजूला लोक ऐकतील.
हा ही शेजारी पाजारी ना भिंतीला कान राहत्या.
अगं बाबा ते गागाट करतील.
हा आता काय करा, वा मला थोडा चहा करून आणा आणि मग आपण करू मग.
असं करायचं का? थांब मी तुला चहा आणतो आणि मी पितो, तू पे आणि झोपून घेऊ मस्त.
हा हा
झोपता झोपता कार्यक्रम करू.
बरं बरं
हा आलो मी चहा घेऊ.
हा काय हा बाबण्या शेजारचा मला पानसाठ येऊन आणि मा शेजारी झोपून गेला. मला वाटलं मा नवराच आहे काय, मा सोन्यासारखा नवरा टाकून त्याच्या पैसे कायला झोपल मी. काय बाय डोक्याला ताण आहे. मग ते आता चहा करूच तर घेते झोपून मी.
शांता, शांता, उठ.
हं? आई आई गं. आणला का चहा?
हा धर.
तुम्हाला घ्या ना.
हे काय?
मस्त चहा बनवला बरं का.
हा मग आल्लं बिल्ल टाकलं, ते सर्दी जाईल ना तुई.
हं. हं.
मस्त वाटलं बाय बरं आता दे.
हं.
आता आहे ना शांता, आता आहे ना डोक्याला हात लावून नको बसू.
हा.
थोडं आजार पण आहे ना, अंगावर नाही लई काढायचं बाई, आजार पण झटकायचं राहत.
हं. हा.
आता आहे ना झोप. ऐक ना शांता, आता बरं एक काम कर, आता आहे ना मला लय मूड आला, थोडस चाल बरं,
हा. हं. हं.
पड बरं गडी बर.